नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत एक नाश्त्याची रेसिपी. तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, म्हणून ही आज वेगळी थोडीशी रेसिपी आपण करणार आहोत. ती रेसिपी आहे म्हणजे ब्रेड उत्तपम टोस्ट. कमी साहित्यात कमी वेळात होणारी ही रेसिपी आहे. मुलांच्या टिफिनसाठी तर ही एकदम उत्तम आहे. आता आपण चालू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल रवा अर्धी वाटी. रवा बारीक मोठा कसाही घेतला तरी चालेल. त्याच्यामध्ये पाव वाटी दही घालायचं आहे. दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि पाणी पाव वाटी हळूहळू घालायचं आहे. खूप पातळ असं मिश्रण करायचं नाहीये. रवा भिजेल इतपतच आपल्याला त्यात पाणी घालायचं आहे आणि एकसारखं फेटायचं आहे. आता एक मोठा कांदा बारीक कट करून टाका. एक सिमला मिरची, एक टोमॅटो कट करून टाका. दोन मिरच्या बारीक कट करून टाका. लहान मुलांना देताना मिरच्या थोड्या कमी टाका. कोथिंबीर टाका. मीठ आणि साखर चवीनुसार घाला. जिरेपूड अर्धा टीस्पून टाका. आता हे मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता ब्रेडची स्लाइस घ्यायची आहे आणि त्याच्यावर हे मिश्रण व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. इथे मी ब्राऊन ब्रेड वापरलेला आहे, तुम्ही मैद्याचा ब्रेड वापरला तरी चालेल. आता एका नॉनस्टिकच्या फ्राय पॅनमध्ये थोडंसं तेल टाका आणि मिश्रण लावलेली बाजू उलटी करा. ती बाजू व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायची आहे. एक तीन ते चार मिनिटं लागतात ही बाजू भाजायला. ही बाजू व्यवस्थित भाजली की दुसरी बाजू पलटायची आहे. खरपूस असा हा टोस्ट भाजून घ्यायचा आहे.
तर दुसरीही बाजू आपली छान ब्राऊन झालेली आहे. आता आपण हा टोस्ट काढून घेऊया. या पद्धतीने आपण उरलेलेही टोस्ट तयार करू. आता आपले सगळे टोस्ट झालेले आहेत. आपण हे टोस्ट सर्व करू. पुदिन्याच्या हिरव्या चटणीबरोबर आणि टोमॅटो सॉसबरोबर आपण ही सर्व करू शकतो. आपला तयार झालेला आहे bread uttapam toast. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन चटपटीत आणि हेल्दी रेसिपीसाठी. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.